हो हो, सांगते. तेच सांगायचा क्षण आलाय. कोणती खुशखबर आहे ती तुम्हाला सांगायची आहे. अगदी मनापासून पण धन्यवाद बोलायचे तुम्हाला. आता ह्या बघा, ह्या ताई आहेत, तुम्ही ओळखता का? मी पण नव्हते त्यांना ओळखत. 2 दिवसापूर्वी आमची ओळख झालेली आहे. ह्या बनवतात आहे केक. केक कसला बनवतात आहे? तुमच्यासाठी. हो, तुमच्यासाठी. कारण तुमच्यामुळं आपलं कुटुंब, आपली यूट्यूबची फॅमिली 10,000ची झालेत. हो, आपलं 10,000 सबस्क्रायबर झाले, ते पण तुमच्या, फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळं. मंडळी, काय I love you यार आणि खरंच मनापासून thank you. आतड्या, कोतड्या, लिव्हर, पेटा, मेंदू, पायाच्या नखापासून केसाच्या कोंडापर्यंत तुम्हाला thank you यार, खरंच thank you. हे आहे ना माथेरानमधलं त्यांचं शॉप आहे. कारभाऱ्यांनी अगोदरच प्लॅनिंग केलेलं, ह्यांच्याकडून केक पण बुकिंग केलेला आणि मोबाईलवरती स्क्रीनशॉट पाठवलेला की कसा केक हवा आहे. त्यांनी जसंच तसा केक पाठवलेला, बनवलेला. यूट्यूब 10K subscriber काय जबरदस्त असते. इथनंच पप्पी तुम्हाला चुम्मेश्वरीच तुम्हाला सर्वांना. आणि ह्या ताईंना पण thank you मग अजून ॲड खुशीत केल्या दिल्याबद्दल, एवढं छान केकबद्दल. आणि मी कशी दिसते आता? मी चक्क माथेरानमध्ये मी साडी घेऊन आले. का का तर ही साडी तुम्ही नोटीस केली असेल, ही साडी आपल्या चॅनलच्या लोगोवरती आहे, Nilam Kumbhawade ह्याच्यावरती, प्रोफाईलवरती ह्या साडीवरती फोटो आहे. आणि ही साडी मला लक्की ठरलेली आहे, अक्षरशः लक्की. आणि अवघ्या 2 महिन्यात, जानेवारी आणि डिसेंबर ह्या 2 महिन्यातच तुम्ही माझं किती, मला विश्वास नव्हता, 400-500 सबस्क्रायबरवरून अगदी मला 10,000वरती नेऊन ठेवलेलं आहे तुम्ही. 10,000वरती काय कसं सांगू, डोळ्यात पाणी आलेलं जेव्हा 10,000 सबस्क्रायबर झालेले. ए ढिंचॅक टिचॅक ढिंचॅक टिचॅक बाबा लगीन ये ये ढिंगडिंग तिकडे ढिंगडिंग, कसं नाचू, गाणं पण सुचेना झालंय मला. एवढी मी खुश होती, जबरदस्त मी नाचले. आणि सगळ्यात सगळ्यात जास्त धन्यवाद माझ्या या कारभाऱ्याला, प्रेमळ नवऱ्याला. किती म्हणजे किती अरेंज करून ठेवलेलं, छोट्या छोट्या गोष्टीपासून अरेंज करून ठेवलेलं केकपर्यंत. कसं त्यांनी प्लॅनिंग केलं काय माहीत नाही, पण खरंच खूप खूप धन्यवाद. अगदी माझे सासू सासरे, माझी बारकी सासू, आपला दक्षू, ह्याच चौघांनी मला खूप सपोर्ट केला. आणि तुम्ही लोक, गावची मंडळी, ठाण्याची मंडळी, कोपरखैरणे, कुठून कुठून मला मग हे येतात, कुठून कुठून मला कमेंट्स येतात. खरंच तुम्हा सर्वांना धन्यवाद. तुम्ही लोकांनी मला पॉझिटिव्ह कमेंट केली. एक एक आहे ना इमोशनल थोडंसं. सगळ्याच सगळ्याच आपल्या महिला मंडळीची अपेक्षा असते की आपलं नाव, आपण काहीतरी करावं. ते मी नाही करू शकली, लग्नाच्या अगोदरही नाही करू शकली, लग्नानंतर संसार, कोणाला कामाला गेलेलं आवडतं, कोणाला नाही आवडत. पण एक इच्छा होती की मी माझं स्वतःचं नीलम काहीतरी करावं. आणि मी सहजच चालू केला Nilam Kumbhawade channel. आणि आज माझं नाव 10,000 लोक ओळखतात आहे.
खरं कसं सांगू मला कळत नाही आहे. बघा, देवाची पण घंटी वाजली. स्वामींचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथ ह्याच्याशिवाय काहीच शक्य नव्हतं. तुम्ही शक्य करून दाखवले. असंच भरमसाठ प्रेम द्या आपल्या Nilam Kumbhawade चॅनल आणि मी असंच तुम्हाला हसवत राहील. कारण का काय आहे, कशासाठी आपण टेन्शन घ्यायचं, डिप्रेशन, थोडंसं हसत खेळत पण आयुष्य जगायला पाहिजे ना, हेच माझा उद्देश आहे. आणि म्हणून मी आपली थोडीशी व्हिडिओमध्ये कॉमेडी करत असते. आणि अजून बघा ना, प्लस पॉईंट, कारभाऱ्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं. गिफ्ट खरंच म्हणजे काय हा माणूस आहे, कसा हा माणूस आहे, एवढा चांगला कसा असू शकतो बघा ना. म्हणजे कानातले ते पण मी शॉक झाले बघून, त्याची डिझाईन वगैरे, म्हणजे कसं हे माणूस करू शकतो एवढा, किती सुंदर कानातले त्यांनी मला गिफ्ट दिलेले. शब्दच नव्हते त्यांना. तर मी खरंच स्वामींचा आशीर्वाद आहे माझा नवरा माझ्यासाठी. आणि तुम्ही लोकंसुद्धा खरंच मनापासून धन्यवाद.
इमी द्या इमी बघ ना.
किती सुंदर डिझाईन आहे, सुई धागा डिझाईन आहे. माझं फुल फुल मम्मीनंतर सगळ्यात जास्त सपोर्ट केला असेल ना मला माझ्या कारभाऱ्यांनी सपोर्ट केला असेल. माझे सासू सासरे, माझी सासू, मी मस्करीमध्ये त्यांना सासू बोलते पण मी रिअलमध्ये त्यांना आई बोलते. बारकी सासू, माझा दक्षू सासरे, सगळे सगळे माझ्या आयुष्यात एवढी गोड माणसं आलेले आहेत ना, एवढी छान छान माणसं आलेले आहेत ना. तुम्ही लोकंसुद्धा एवढे सुंदर छान, अर्थातच तुम्ही लोक सर्वजण छान सुंदर आणि एवढे पॉझिटिव्ह विचारवाले असणार म्हणून तुम्ही मला एवढे सपोर्ट करतात आहे. त्यांनी कानात घातलं ना, माझ्या डोळ्यातून एक थेंब पडला व अक्षरशः. मी सगळ्यात जास्त का खुश आहे सांगू का? आपल्या 10,000मध्ये ना सगळेजण मला पॉझिटिव्ह कमेंट करतात ना, मला ह्या गोष्टीवरती खुश आहे. कॉमेडी मी फक्त जस्ट कॉमेडी, माइंड फ्रेश राहावं ह्याच्यासाठी कॉमेडी करत असते, ती तुम्हाला सर्वांना आवडते. तुम्ही लोक खुश आहेत ना, बास मी खुश आहे, बस एवढंच मला बोलायचं आहे. आणि किती क्यूट यार वाटत होते माझं फुलपाखरू, म्हणजे कानातले हो कारभारी ना अक्षरशः मीच एवढी भारी चॉईस आहे म्हणल्यावर ना अजून काही चॉईस पाहिजे कारभाऱ्याला, मीच एवढी भारी आहे म्हणल्यावर. <laughs> अहो आणि अजून एक जोक सांगायचा राहिला. अहो आपली कोल्हापुरी चप्पल आणायची विसरली, पण त्याच्यावर जुगाड, आपला महिला मंडळ डोकं लय हुशार असतं ना आपल्या या गोष्टीत. मी बूट घातले अक्षरशः, एकतर चक्क माथेरानमध्ये मी साडीवर फिरणार होते आणि त्याच्यावर बूट, आणि पहिल्यांदा कारभारीने बघा डोक्याला हात लावून घेतलाय, मी साडी घालून बाहेर चालले. त्यांचं म्हणत होतं, तू साडी नेसू नको, तुला जर नजर लागली, तुझं टक्करू दुखायला लागलं तर मी काय करणार नाही बघ, मी तुला फटके देईन. म्हणून त्यांनी मला वरनं जॅकेट घालायला लावलं. आणि किती गुणाचं ग माझं कारभारी बघ, ही माझी बारकी सासून आहे, त्यांना माहिती आहे मला साडीची निरी करायला कोणतरी लागतं, दोघं पण माझी फुल मदत करतात. आणि मग भारी आम्ही गेलो फिरायला आणि तिथं बाहेर गेलो ना मीच एकटी साडीवरती, बाकी सगळे वन पीस बिन पीस ह्याच्यावरती बघत होते. मला एवढं लाजीरवाणं वाटत होतं ना.
गावाला पण बारक्या आईला सांगून, म्हणजे सासूबाईला फोन करून सांगितलं, आई आपले 10,000 झाले. आई पण खुश झाली. आणि मी चक्क तिथं रील्स तयार केली, फोटोशूट केले, माणसं आजूबाजूचे बघत होते मी साडी घातलेली म्हणून. आणि काय सुंदर दिसते र माझी साडी. म्हणलं काळा कलर बघूया आपल्याला कुठंपर्यंत लक्की ठरतो. आणि ठरला ना आपला काळा कलर. आणि माझा व्हिडिओ घ्यायचा सोडून बघा कारभारी हॉटेलचा व्हिडिओ करतात ते. त्यांना कधी जेवायला जाईन असं झालेलं. झालं का गं तुझं, जाऊया का आता खादडायला? गेलो. आणि आजचा स्पेशल दिवस, एवढं भारी स्पेशल स्पेशल झाले, म्हणलं जेवण पण स्पेशल पाहिजे ना. मला माथेरानचे कोंबडी वडे जबरदस्त आवडतात. हे लोक वाट बघून कंटाळलेले बघा. मी चक्क माथेरान, तुम्ही गेला ना माथेरानमध्ये, हे घावरे हॉटेल आहे ना, तिथं जाऊन बोलतात ना हे काय कोंबडी वडे, हा हा मला अजून तोंडाला पाणी सुटलं, काय सांगू मी बोलते आणि तोंडाला पाणी सुटलं. असे गरम गरम ते तोडले ना वडे, त्यातनं अशी वाफ निघत होती ना, आणि ती चिकनची ते जबरदस्त. म्हणजे आज दिवस जवळजवळ जबरदस्त, म्हणलं जेवण पण जबरदस्त, काय भारी. आणि ह्या लोकांना दुसरं मागवलं, कारभारीला नाही आवडत, त्यांनी तांदळाची भाकरी मागवली. आणि खरं मंडळी असेच तुम्ही माझ्यासोबत राहा, माझे स्वामी, माझी फॅमिली आणि आपली 10,000ची फॅमिली, एवढे सगळे माझ्यासोबत आहेत ना, बास तुम्ही लोक खुश राहा, बाकी मला काहीही नको आहे. आणि माझ्या ह्या पिल्लूला तर चक्क I love you, I love you, सगळ्यांना I love you आणि thank you.